Rahaupdatenews.
Maratha आरक्षणासाठी मुस्लिम समाजाचा ठाम पाठिंबा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ओबीसी कोट्याला धक्का न लागता यासाठी आंदोलन सुरू असताना मुस्लिम समाजाने आज ठाम पाठिंबा जाहीर केलाय. मुंबई येथे बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मुस्लिम समाजाकडून एकमुखी समर्थन देण्यात आलं असून शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांच्या समस्या दिवसेंदिवस बिकट होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने विलंब न करता हा मुद्दा सोडवावा. जर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर मुस्लिम समाजही मराठा समाजासोबत आंदोलन करेल. या प्रसंगी ऑल मुस्लिम समाज बिरादरी बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते. संस्थेचे प्रमुख शेख अल्लाउद्दीन यांनी मराठा समाजाच्या मागणीसाठी आपला ठाम पाठिंबा जाहीर करत सरकारने या प्रश्नावर त्वरित मार्ग काढावा अशी कळकळीची विनंती केली. या निवेदनावर उपविभागीय अधिकारी आणि महसूल सहाय्यक चाळीसगाव भाग चाळीसगाव वध यांची नोंद घेण्यात आली आहे. निवेदन देताना अल्लाउद्दीन शेख, मॉन्टी शेख आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.